Hello friends, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. अरे आणि आणलेले कुरकुरे दुकानातून, आणि काय भेटलं काढत सही.
हे बघ काय भेटलं मला. ठीक आहे, काढते.
तर कुरकुऱ्यातनं काहीतरी खेळणी निघाली वाटतं. येईल का दे मला दे.
इथे काढून जाई.
हां हां काढलं.
आता बघ जरा,
आता बघ जरा काय निघतं त्याच्यात. फुगा तर नाही आहे.
हे तर
काय आहे बघ, काढ ग काढ ग.
काढायचंय ना.
काहीतरी जेलीसारखं आहे त्याच्यात. नाही दाखव ग.
हा
हा इकडं दाखव ग जवळून.
थांबा, मी दाखवणार आहे.
हा जाय दाखव बघ.
हे बघा,
हे बघा काय आहे, काहीतरी आहे ते काहीतरी.
तर काहीतरी निघालं आम्हाला, काहीतरी निघालं इथं. यांचं नाव
तर भाजीला आणलं उसळ, म्हटलं काय करावं काय नाही, मटकीची उसळ आणली आहे मटकी.
मटकी. हे काय मटकी?
तर म्हटलं आता काय करावं काय नाही सुचतच नव्हतं.
तर खाऊन घेते.
म्हटलं तर जावं भाजी बिजी काहीतरी घेऊन यावं असं करून मटकी आणली पावशेर. मस्त आहे, मोड फुटलेले आहे, मस्त झालेली उसळ. तर भाजीला काय बनवावं काय नाही सुचतच नव्हतं. म्हटलं आता जावं भाजीपाला काहीतरी घेऊन यावं. तर मटकी आणली, फक्त मटकी आणली मी, दुसरं काय बनवायचं. भाजी घ्यायला गेलं तरी टेन्शन, कोणती भाजी घ्यावी कोणती नाही तेच टेन्शन येऊन जातं. म्हटलं मटकी तर किती दिवस झाले खाल्ली नाही, म्हटलं मटकीच घेऊन घेते असं करून घेऊन घेतलं. तर आता निवडून घेते मी आणि मग बनवते.
मम्मी पोहे बनव ना मम्मा.
आता पोहे नाही खायचे असतात, सकाळी खायचे असतात नाश्त्याला. हां आता खाते ना कुरकुरे. आता मी भाजी पोळी बनवणार आहे ना, मटकी बनवणार आहे ना मम्मा.
मटकी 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 बनवणार.
मग एकटं राहिलं ना असं ब भाजीला बी काय करावं काय नाही, एकट्यासाठी करायला करूच वाटत नाही, कारण की तिचे पप्पा नाही आहे आणि तिचे पप्पा राहिले का मग तेव्हा सुचतं की हां भाजी करावी काहीतरी करावं असं. पण एकटं राहिलं ना तर असं असंच दिवस काढून घेऊ असं वाटायला लागतं. पण हमारे खाने वाली लडकी है ही, कुरकुरे खाऊन राहिली, तर तिच्यासाठी तर बनवावंच लागेल. आणि जेवायला तर रोज लागतंच, बनवावंच लागतं. काय करता.
बघू पोळी बनवली तिने, मस्त झालं तिला खेळायला. हे बघा काय म्हणतात काय माहिती याला, काय म्हणतात गं?
मला नाही माहित.
मला नाही माहीत. तर मित्रांनो उद्या आहे ना माझी नणंद येणार आहे, म्हणजे त्यांची पूर्ण फॅमिली येणार आहे, गावाला चालले ना, तर इकडून येणार आहेत ते नाही ग. तर अजून इथं नाही आलेले आहेत ते, कारण की तिकडून जवळ सरळ जायला तिकडून जवळ पडतं, इकडून थोडं लांब होतं ना, म्हणून सांगली साताऱ्याहून थोडं लांबच आहे. मग ते इकडून येणार आहे, नाईट थांबणार आणि मग सकाळी निघणार परत इथून गावाला. आम्ही जाऊ नंतर, तिचे पप्पा आले का मग जाऊ आम्ही. तर उद्या येतील ते नाही का, छोटी राज सगळे येतील उद्या.
हा.
तर चला मटकीची भाजी बनवून घेते हा ना पटपट, मग तिला आणला भूक लागून जाते, पटकन बनवून घेते. आणि तिच्या पप्पांना आता अजून वेळ लागेल, चार पाच दिवस तरी लागतील अजून, तर तोवर आम्ही वाट बघू, मग सोबतच निघू. कारण की इथून ना बसमध्ये बसमध्ये जायला लई कंटाळा येतो, कारण की तिथं आहे ना लई गर्दी राहते, बसायला व्यवस्थित जागा भेटत नाही काय नाही.
बघ मम्मी, मी केक बनवणार. इकडे बघ.
तर आम्ही इथून नाशिकहून डायरेक्ट गावाला बाईकवरच चालले जातो. सकाळी सहाला निघाला का लवकर पोहोचून जातो, टेन्शन बी राहत नाही, टायमावर थांबता येतं, उतरता येतं, थोडा आराम पण होऊन जातो, थांबत थांबत जातो. आणि डायरेक्ट बसमध्ये जायला म्हटलं का ते लई कंटाळा येतो, गर्दी पण राहते आणि उन्हामध्ये एवढं तिकडे गेलं ऊन पण खूप राहतं, धुड्या ऊन तर ऊन समजूनच जातं की किती ऊन येते. तर आम्ही बाईकवरच जाणार आहे. मी मसाले धुवून टाकले आणि मटकी धुवून टाकली. मी थोडीच करणार आहे, जास्त नाही करणार, कारण की सकाळ सकाळची पण भात आणि पोळी भाजी बाकी आहे, तर थोडीच बनवणार आहे. आणि परत ते सकाळचं खाणार नाही, त्याच्यासाठी मटकी आणि पोळी बनवून देते. नाही का खाशील ना? हां, खेळत होती का?
हा.
जास्त काहीच टाकायचं नाही, तिखट तर करणारच नाही, कारण की ती खाणारच नाही.
याच्यात मी मीठ टाकतो. मीठ टाकलं होतं मी.
थोडंसं तिखट झालं ना तर खात नाही ती, अशी आहे ती पोरगी. नाही का?
हं?
ते संपले वाटतं.
मम्मी, पाऊस आला होता ना ग?
पाऊस तर रोजच येतोय बेटा, आता सुद्धा वातावरण झालेलं आहे बाहेर पावसाचं सारखं चालू आहे.
हा. छोड.
अक्षय तृतीयाच्या दिवसापासूनच स्टार्टिंग झालेली आहे पावसाची.
मी आहे.
थोडंसं पाणी टाकलं शिजण्यापुरतंच. हा बेटा,
मम्मी, मला भूक लागली.
भूक लागली तर म्हणूनच जेवण बनवते ना मी. हां का बोलतो? हां, भूक लागली म्हणूनच बनवते ना.
मी तर खोटं बोललो होतो.
आता आता तेच राहते ना. तर मित्रांनो, झालंय जेवण तयार माझं. पोळ्या पण झालेल्या आहे इथं आणि भाजी झाली आहे. तर आता आणि गेली बाहेर खेळायला. सांगत होती भूक लागलं, भूक लागली आणि गेली आहे बाहेर. तिला बघते, आली भटक भवानी. बस ना, चल ना.
अरे ऋतुजा, ऋतुजा कुठे गेले काय माहिती मला.
ती गेली असेल घरात जेवायला. चल तू
ते मंदिरात गेले होते, मी मंदिरात गेलो होतो. मन आता माझं मी ना कुठे गेली ती आता?
चल, चल जेवण बनवलंय मी, चल.
मी मंदिरात कुठे गेलं काय माहिती माझी.
हां घाबरली.
माहिती कुठे गेलं सांगलं नाही तर.
हां लपली असेल का?
हा हा ना गेलं ते.
हां, तर ह्याने आणलंय बोलवून. आता जेवण करून घेतो. भूक लागली ना?
हा, आम्ही खेळत होता.
मग का बरं गेली होती? हां, नुसतं खेळ तू. बाय कर मग.
बाय.
बाय मित्रांनो. मग लास्टमध्ये काय बोलायचं असतं? हां, पुढच्या लोकला अजून पुढे.
पुढच्या लोकला.
<laughs> बाय मित्रांनो.
<laughs>